महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी प्रयास फाउंडेशन आणि मुंबई महानगरपालिका वेगवेगळ्या योजना राबवत आहे. महिलांच्या रोजगारासाठी आणि महिलांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी रिक्षा चालक प्रशिक्षण आणि रिक्षा व्यवसाय अशी एक नवीन योजना आणली आहे. याकरिता महिलांना रिक्षा घेण्यासाठी आर्थिक पाठबळ अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँक देणार आहे. प्रयास फाउंडेशनचे अध्यक्ष ब्रिजेश सिंग आणि तहसीलदार ईश्वर चपळवार तसंच अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँकेचे अधिकारी, मुंबई विद्यापीठ सिनेट सदस्य आणि महिला सक्षमीकरणाच्या मार्गदर्शिका रुचिताई माने यांच्या उपस्थितीत वुमन ऑन व्हील योजनेच्या लाभार्थींसाठी आवश्यक असलेल्या उत्पन्नाचा आणि रहिवासी दाखला महिलांना देण्यात आला. या योजनेमुळे आपल्यामध्ये आत्मविश्वास आल्याचं अनेक महिलांनी सांगितलंय.
कार्यक्रम आज ॲक्च्युली वुमन ऑन व्हील हे जे गव्हर्नमेंटची म्हणजे महाराष्ट्र सरकारची एक स्कीम आहे की महिलांनी स्वतःचा रिक्षा घ्यावा, मालक बना त्याचा आणि स्वतः चालवा. म्हणजे वुमन एंटरप्रिनरशिपला जो प्रोत्साहन देण्याचं काम आहे, जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 2014 पासून चालू केलेलं आहे, महिला सक्षमीकरणासाठी जे काम चालू केलेलं आहे, त्यातलाच अजून सबलीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने वुमन ऑन व्हील हे स्कीम आणलेली आहे. त्याच्यात कसं आहे की जे महिला आहेत त्यांना आम्ही म्हणजे प्रयास फाउंडेशनतर्फे सपोर्ट करून त्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणतोय आणि जे गव्हर्नमेंटचे स्कीम आहे ते त्यांना मिळवून देतोय, नंबर एक. नंबर दोन, हे जे महिला आहेत ते स्वेच्छेने की त्यांना काहीतरी बिझनेस करायचा आहे, तर रिक्षा ड्रायव्हिंग म्हणजे स्वतःचा रिक्षा घेऊन ते बिझनेस करणार आहे रिक्षा ड्रायव्हिंगचा. मग त्यांचं कसं होणार आहे की स्कूल असेल, शॉर्ट डिस्टन्स असेल, असा त्यांचा एक बिझनेस मॉडेल आहे. आणि त्याच्यासाठी आपले जे तहसीलदार आहे बोरीवलीचे, त्यांनी सपोर्ट केला त्यांना दाखला द्यायला. हे अभ्युदय बँक आहे, अभ्युदय बँक त्यांना अर्थसहाय्यामध्ये मिनिमम इंटरेस्ट रेटवर जे हे करते त्यांना लोन देणार आहे, ते अभ्युदय बँकेतर्फे होतोय. म्हणजे हे सर्व कॉर्डिनेशन आपण करतोय जेणेकरून महिला सक्षमीकरणमध्ये आमचाही हातभार लागावा.
भारतातूनच नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, तर विशेषतः आमच्या बोरिवली तालुक्यातून महिला पुढे आलेल्या आहेत की स्वतः आम्ही रिक्षा चालवणार आहोत आणि आमची उपजीविका चालवणार आहेत. अभ्युदय बँकेने सुद्धा आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे की आम्ही स्वतः येऊन कर्ज देणार आहोत आणि त्या दृष्टीने आज सगळे आम्ही एकत्र आलो आणि एकत्र येऊन आमच्या महिला मंडळांना, महिलांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना त्यांच्या पायावर उभा राहण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हे सगळं मंडळींनी सहकार्य करायचं आहे असा मी निश्चय केलेला आहे. स्वतः महिलांनी सुद्धा पुढे आलेले आहेत की आम्हाला आमच्या पायावर उभं राहायचं आहे, त्यासाठी शासनाने खूप प्रयत्न करण्याचं काम चालू आहे आणि असंच आम्ही सातत्याने काम करू. महिला मंडळ पुढे यावं आणि आम्ही सुद्धा स्वतःहून पुढे येऊन त्यांना सहकार्य करू. आणि आता आमचं 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत आमचं महसूल सप्ताह आहे, त्यामध्ये विविध कार्यक्रम आहेत. एक हात मदतीचा सुद्धा दिव्यांगासाठी आहे, सैनिकांसाठी सुद्धा आहे आणि त्यासाठी दाखल्याचं सुद्धा आहे आणि युवा कौशल्य कार्यकौशल्यासाठी त्यांनाही मार्गदर्शनचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर यामध्ये सर्व जनतेने ज्यांना ज्यांना यामध्ये सहभाग द्यायचा त्यांनी निश्चित सहभाग द्यावा. शासन सर्वतोपरी आपल्या पाठीशी आहे, मदतीत आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची आता लेक लाडकी माझी बहीण म्हणजे माझी बहीण असं मुख्यमंत्री लेक माझी बहीण ही जी महत्त्वाची योजना आहे, ती योजनासाठी सुद्धा आम्ही आता 40 महिलांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सुद्धा आता.
नमस्कार, मी ज्योत्स्ना भांडारे, चीफ मॅनेजर, मालाड ईस्ट ब्रांचमध्ये कार्यरत आहे. अभ्युदय बँकेच्या वतीने आम्ही आज माझे दोन रिप्रेझेंटेटिव्ह कुंदर सर आणि सुनील कदम सर पण आलेले आहेत इथे. तर ॲक्च्युली ही शासनाने आणि प्रयास फाउंडेशनने जी वुमन्स ऑन व्हील ही योजना जी राबवली आहे, त्यामध्ये ॲक्च्युली त्यांना आम्ही आर्थिक सहाय्य म्हणून त्यांना आम्ही लोन देणार आहोत आणि त्यांना ॲक्च्युली 5 वर्षाची ही योजना असणार आहे आणि त्यामुळे त्यांना बाकीचे सुद्धा जी मार्जिन अमाऊंट जी पे करायची आहे उरलेली एक 30 एक हजार, त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना दुसऱ्या पद्धतीने लोन देऊन त्यांना यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्ही देणार आहोत सगळे. आणि अभ्युदय बँक ही एकमेव बँक शासनाने निवडली आहे, त्यासाठी मी शासन आणि प्रयास फाउंडेशनची आभारी राहीन आणि आम्हाला जी सोशल वर्क करायची जी संधी दिली आहे आणि बायकांना सक्षम करण्यासाठी जी योजना राबवली त्यामध्ये आम्ही पूर्णपणे सहभाग देणार आणि ही योजना पूर्णपणे 100% यशस्वी होईल याची आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू आम्ही.
मी मलाडमधून बोलते आहे. माझं नाव सोनाली रमेश शेट्टी आहे. आम्ही प्रयास फाउंडेशनमधून आहोत. आम्हाला ब्रिजेश सिंग ह्या सरांनी भरपूर मदत केलेली आहे या कामासाठी. परत अभ्युदय बँकेच्या मॅडमने पण आम्हाला लोनसाठी पण सगळ्यासाठी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. परत BMCच्या सर्व लोकांनी पण आम्हाला भरपूर या गोष्टीसाठी मदत घेतलेली आहे.
प्रत्येक गोष्टीसाठी आमच्यासाठी फॉलो करत जात आहे. परत आम्हाला शिकवण्यासाठी पण, रिक्षा शिकवण्यासाठी पण ट्रेनिंग चालू आहे 10 दिवसाची, त्याच्यासाठी पण भरपूर मेहनत घेतली जात आहे. त्यामुळे मी ह्या सर्वांचे आभारी आहोत. Thank you so much.
मी सौ शर्मिला विवेक घरत, मी मालाड ईस्टमध्ये राहते. आम्हाला रिक्षेचं जेव्हा कल्पना सुचवली गेली तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला का महिलांना काहीतरी मिळू शकतं आहे, कारण का महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात. त्यामुळे आम्ही BMCमधनं जेव्हा आम्हाला फोन आला तेव्हा आम्ही BMCमध्ये गेलो आणि नंतर आम्हाला सिंग सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तहसीलदारांनी आम्हाला उत्पन्नाचे दाखले, ह्याचे बरेच काही जे डॉक्युमेंट्स लागतात त्या आम्हाला त्यांनी पूर्ण करून दिल्या. आणि आता आम्हाला एवढं प्रशिक्षण चांगलं दिलं जातं. प्रशिक्षण घेता घेता एवढा आनंद होतो ना का असं वाटतं चला आपण आपल्या पायावर उभं राहूया, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आता व्यवस्थित होईल. कारण माझी मुलगी स्वतः नीट करते, त्यामुळे मला दुसऱ्यांकडे हात पसरावा लागणार नाही का मी स्वतःच्या हिमतीवर माझ्या मुलीला शिकवू शकेन. ही माझ्या या बाबतीत एक माझ्या मनात हुरूप आलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सारिका मिलिंद चव्हाण आहे. मी मालवणी मालाड ह्या एरियामधून राहते. महिलांसाठी स्कीम अशी निघाली, रिक्षा चालक. आम्ही आवर्जून बघायला गेलो आणि खरंच स्कीम खूप चांगली आहे. ब्रिजेश सिंग, रुची मॅडम सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. ह्यामध्ये आम्ही स्वतः रिक्षा चालवतो आहे आणि ही कल्पना जी सुचवली आहे महिलांसाठी खूप चांगली आहे. सगळ्या महिलांना मार्गदर्शनही खूप चांगलं करण्यात येत आहे. महिलांसाठी एक स्वयंरोजगार म्हणून हे खूप चांगली संधी आम्हाला ब्रिजेश सिंग मॅडमनी दिलेली आहे. बस एवढं बोलून धन्यवाद करते.
कसं वाटतं तुम्हाला हे रिक्षा चालवायला शिकत असताना?
खूप एक्साइटमेंट आहे सर आणि खरंच म्हणजे काहीतरी स्वतःहून करता येईल ह्या गोष्टीचा विचार आधी करत होतो, पण आता ते करतोय, स्वतः अंमलात आणलंय, त्याच्यामुळे अजून खूप चांगलं वाटत आहे.
सुनीता शहाजी पवार, प्रयास फाउंडेशनच्या वतीने ब्रिजेश सिंग यांनी जी आम्हाला पुढाकार आणि सहकार्य करतात त्या महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या, तर आम्ही त्याची ट्रेनिंगही चालू केली आणि आम्हाला छान वाटते की ट्रेनिंग करताना स्वतःची गाडी स्वतः चालवताना आणि फार म्हणजे एकदम कॉन्फिडन्स वाढतोय की आता आपण काहीतरी करू शकू असा. <laughs> Thank you.